लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता भावना माहेरावरून आलेली असते, सिद्धूने तिला जाऊन आणलेलं असतं. त्यानंतर आता आजीने पूर्वीला काहीतरी कटकारस्थान करण्यासाठीच बोलावून घेतलेलं असतं. त्यानंतर भावना जेव्हा ऑफिसला गेलेली असते तेव्हा पूर्वीने भावनाच्याच बॅगेमध्ये आणि आजीने दोघींनी मिळून आजीचे दागिने लपवून ठेवलेले असतात. त्यानंतर संध्याकाळी जेव्हा ती येते, सिद्धूसमोर आजी मोठ्या मोठ्याने कालवा करत असते, माझे दागिने हरवलेले आहेत आणि मला संशय आहे, नाही माझी खात्रीच आहे की माझे दागिने या अवलक्षणी चोरलेले आहेत. तर पुढे सिंचना म्हणते, हो आजी, तुझं अगदी बरोबर आहे, नाहीतरी स्वतःच्याच घरामध्ये चोरी करण्याची सवय या दळवींना आहेच, ते मला माहितीच आहे. हिच्याच भावाने माझे स्वतःचेच दागिने चोरलेले होते, त्याच्यामुळं हे काही नवीन नाही आहे की भावनाताईसुद्धा असंच त्याच्या भावाच्या पावलावर पाऊल ठेवू शकते. हे जेव्हा सिद्धू ऐकतो तेव्हा सिद्धू सिंचनाला म्हणतो की ताई गप्प बस, काहीही बोलू नकोस तू. त्यानंतर पुढे आजी म्हणते की पूर्वी पुढे ये, ही बॅग कुणाची आहे? त्यानंतर भावना म्हणते की ही बॅग माझीच आहे. मग पुढे आजी ती बॅग उघडते आणि त्याच्यातून दागिन्यांचे बॉक्सेस काढून सिद्धूला दाखवते, हे बघ, हे दागिने कुणाचे आहेत? माझे आहेत आणि ही अवलक्षणा तिच्या बॅगेत भरून माझे दागिने चोरी करत होती. आता तरी तुला विश्वास पटेल ना आजीवर, का अजूनसुद्धा तुला तुझ्या बायकोचीच बाजू घ्यायची आहे? आता मात्र सिद्धूची बोलती आजीने पूर्ण बंद केलेली असते, कारण की पुराव्यांनिशी पूर्वीने आणि आजीने हे सिद्ध करून दाखवलेलं असतं की भावनानेच आजीचे दागिने चोरलेले आहेत आणि बॅगमध्ये भरलेले आहेत. आता भावना जोरजोरात रडत असते की आपल्यावर चोरीचा आळ आलेला आहे. त्यानंतर सिद्धू म्हणतो की नाही आजी, हे दागिने मीच त्यांच्या बॅगेमध्ये ठेवले होते, मला तू काय द्यायची आहे ती शिक्षा दे. त्यावेळेस आजी म्हणते की सिद्धू, तू तुझ्या बायकोचा बैल झालेला आहेस, तुझ्या बायकोबडं तुला काही खरं खोटं अजिबात दिसत नाही आहे, त्याच्यामुळे तिचा चोरीचा आळ तू तुझ्यावर घेतोयस, तर मी हे अजिबात मान्य करणार नाही. काय आता सिद्धू कसं सिद्ध करून दाखवेल की भावना मॅडमनी चोरी केलेलीच नाही आहे.